शहादा तालुका प्रकाशा येथे आदिवासी बांधवांच्या वस्तीत सुविधांअभावी नागरिकांच्या आरोग्य धोक्यात. प्रकाशा येथील रामनगर वसाहतीमध्ये अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव राहत असतात. तरी देखील प्रकाशा ग्रामपंचायतकडून अजून जशा पाहिजे तशा सुविधा मिळत नसल्याने तिथल्या रहिवासियांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. रामनगर वसाहतमध्ये एक वर्षापूर्वी गटार बांधण्यात आली होती. गटारसाठी 5 लाख रुपये देखील मंजूर झाले होते, पण गटार अद्यापही चालू झाली नसल्याने गटार बांधल्यापासून तर आज पावेतो वसाहतीतील एकही घरातलं पाणी या गटारीत न जाता पावसाळ्यातलं पाणीतच घनकचऱ्यात बंद होऊन तुटफूट झाली. रामनगर वसाहतमध्ये अशा प्रकारे अनेक बोगस कामे झाल्याने ग्रामपंचायतवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. पावसाळ्यापूर्वी रामनगर वसाहतीतील पाणी बाहेर जाण्यासाठी ग्रामपंचायतकडून गटार बांधण्याच्या कामाला सुरुवात झाली होती, पण तेही मध्यंतरी काम बंद झाल्याने गटार आतापर्यंत अपूर्ण अवस्थेत पडली आहे. अनेक वेळा या गटारीतून वेगवेगळ्या जातीचे साप आढळून येतात. घराला लागून असलेली गटार अंगणात खेळत असलेल्या लहान लहान बालकांना कधीही धोका निर्माण होऊ शकतो. अनेक वर्षांपासून ही गटार उघडी असल्याने साथ रोगांची व डेंग्यूसारख्या भयानक रोगराई पसरण्याची भीती या वसाहतीतील महिलांनी व्यक्त केली आहे. ग्रामपंचायतकडे अनेक वेळा रामनगर वसाहतीतील सुविधांबाबत नागरिकांच्या आरोग्यासाठी चांगले विकास कामे करावीत अशी वेळोवेळी मागणी करून देखील ग्रामपंचायत आमच्या मागण्यांची गंभीरतेने दखल घेत नसल्याने रहिवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. रामनगर वसाहत पावसाळीत खूप चिखल होत असल्यामुळे वयोवृद्ध व विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी रहिवाशांना मोठा नाहक त्रास सहन करावा लागतोय. वसाहतीत फक्त दोन नळ असल्यामुळे पाण्यासाठी महिलांची भांडणं होत असतात. म्हणून जास्त प्रमाणात सरकारी नळ मिळावेत व शक्य झालं तर लवकरात लवकर जलजीवन अंतर्गत घरोघरी नळ जोडणी करून देण्यात यावी. तसेच रामनगर वसाहतीत पूर्णपणे काँक्रिटीकरण करून नागरिकांसाठी योग्य ई सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी, अशी अपेक्षा रहिवाशांकडून व्यक्त केली जात आहे. Prashna Chinha Newsसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
येत बा पुढारी. आणि आमला गटरी नाही, रोड नाही, कचरा फेकायला जागो नाही. हा, घंटा गाडी तर ती गावातच फिरत. आमना रामनगरमा काहीच नाही. काही मागणी करायला जावं तुमची नाही रामनगर अतिकरणच देखाडताय. फिर आमने मतदान ले आणि का कशा येत अतिकरणमा? बाया पडत जावत, उठत जावत, पाणी भरत. हा? आम गावमा घराघर नाही येत ना, आमना रामनगरमा नाही येत, नाही येत, दोनच नाही येत. इथं झगडा करत बाया ये राहत आणि पाणी भरत. आणि गटर बी एक सारखी यायला पाहिजे.
देख दादा, गटार येईल आतली, वरसाद लागयो खोदणं, रस्तो बी बनावाना. आता रव देणं सती नाही थवणं, समान मंदिर बांधणं, पाणी चालू स, मन नान नान नातरे हात घर जोगस मला बाथरूम बटा सही बा कांग धवाने दिनला आमला मसरे सावत. गटार काय भांदानी ना रस्तो बी ना भांदानं मी अर्धा गटार भांदणं ततला सोडी देणं पाणी बडा म्हणे घरला भिडी चालनाच. दिनला सध्या आमला न नात्रे शिवत ना जोई मग महिला बिलगत अंधारा वना का जराक लाईन जाती रही तर निसता जप ना येऊ देत रातला बी.
गटार कवा बांधा चालू करणार?
गटार एक वरीस होई गया भांदानी चालू करणं तर अधुरा मती भांदाना सोडी देणं सर दादा. काय करणार आम आदिवासी आमच्या ज्या गरीब लोक आम्ही आमना तर दिनला सध्या आम पंखो रही तर लाईन रही तर पंखो चालू करूच ना तर फिरी.